वांगणी येथील मौनीबाबा विद्यालय या शाळेने प्रधानमंत्री पोषण आहार योजनेत केलेल्या घोटाळ्याच्या विरोधात समता महिला बचत गटाच्या अध्यक्षा मनीषा पोळ यांनी आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे. ambernath तहसील कार्यालयासमोर मनीषा पोळ यांनी आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे. पोळ यांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस असून मौनीबाबा विद्यालयात झालेल्या पोषण आहार घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी व संबंधितांवर योग्य ती कारवाई होण्याची मागणी मनीषा पोळ यांनी केली आहे. दरम्यान 5 दिवस उपोषण आंदोलन सुरू असूनही पंचायत समिती शिक्षण विभाग योग्य ती कारवाई करत नसल्याने पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने शाळेने हा घोटाळा केला असल्याचा आरोप मनीषा पोळ यांनी केला आहे.
मौनी बाबा विद्यालय वांगणी या शाळेच्या विरोधात माझं उपोषण सुरू आहे. या शाळेने केलेल्या प्रधानमंत्री जे मुलांसाठी जो पोषण आहार येतो प्रधानमंत्रींच्या ह्याच्यातून, तर त्याच्यामध्ये त्यांनी घोटाळा केलेला आहे आणि त्यांनी स्वतः सामान विकलेलं आहे बेकायदेशीररित्या, जे मुलांसाठी सामान येतं धान्य वगैरे, आणि त्यांनी ते सर्व धान्य त्यांनी आमच्या बचत गटाच्या आणि माझ्या नावावर लावलेलं आहे. तर माझी प्रशासनाला एवढीच मागणी होती की तुम्ही या सर्व घोटाळ्याची चौकशी करा आणि मला तुम्ही असं लिहून द्या की या घोटाळ्याची आम्ही संपूर्ण चौकशी करू आणि संबंधितांना आम्ही योग्य ती कारवाई करू. परंतु जसं हळू जसजशी मी ह्या पूर्ण प्रकरणाच्या आतमध्ये शिरत गेले तसं तसं माझ्या हे लक्षात आलं की पंचायत समितीचे अधिकारी आणि जिल्हा परिषदेचे अधिकारीच ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकलेले आहेत. कारण शाळा एकटी नाही याच्यामध्ये. शाळेने जो अहवाल दिला, खोटा अहवाल, तो ह्या लोकांनी बरोबर पूर्णपणे सेट करून आणि पूर्णपणे त्यांच्या पद्धतीने तो पुढे पाठवलेला आहे. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये माझं नाव आलेलं आहे. माझी एकच मागणी आहे की ह्या घोटाळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. एवढी माझी एकच मागणी आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, ambernath.